Voice of people Sindkhed Raja या यूट्यूब मंचावर आपले स्वागत आहे. जिजामाता सहकारी साखर कारखाना सुरू होणार का तो भंगारमध्ये विकल्या जाणार? त्याला रोखण्यासाठी फक्त शेतकरी आणि शेतकरी संघटनाच आंदोलन करणार का? असे अनेक प्रश्न या मतदारसंघातील जनतेच्या मनात निर्माण होत आहे. या मतदारसंघातील शेतकऱ्यांची अस्मिता असलेला साखर कारखाना साखर कारखाना Dusarbid येथील सुरू करण्यासाठी शेतकऱ्यांनी एकशे दहा रुपये एकरप्रमाणे एकशे सत्तर एकर जमीन केवळ सोन्याचे दिवस येथील कारखान्याच्या ताब्यात असलेली शंभर एकर जमीन विकण्याचा घाट घातला जात आहे असे बोलल्या जात आहे. उर्वरित सत्तर एकर क्षेत्रावर कारखाना उभा राहणार याची चर्चा या ठिकाणी होताना दिसत आहे. अशा प्रकारच्या गोष्टी शेतकऱ्यांच्या लक्षात आल्या, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. कारखाना विकून देखील जमीन विकण्याचा प्रकार होतो की काय, ही भीती शेतकऱ्याच्या मनात निर्माण झाली आहे. साखर कारखान्याची सुरुवात कशी झाली ते आपण येथे पाहूया. सिंदखेड राजा तालुक्यातील Dusarbid येथे सहकार महर्षी स्वर्गीय अण्णासाहेब देशमुख यांनी एकोणीसशे सदुसष्ट साली सहकाराची मुहूर्तमेढ रोवली. सहकाराच्या माध्यमातून विदर्भात सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या नावाने जिजामाता सहकारी साखर कारखाना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. सहकार क्षेत्रात त्यांचे काम उत्कृष्ट असल्याने त्यांना कारखाना उभारणीला राज्यातील सहकार क्षेत्रातील महत्त्वाच्या व्यक्तींचे त्यांना मोलाचे सहकार्य लाभले. सर्वांच्या सहकार्याने सिंदखेड राजा मतदारसंघात कारखाना उभा राहिला. या मतदारसंघातील शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस येणार म्हणून सर्व शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या. नंतर कालांतराने नंतर हा साखर कारखाना एकोणीसशे नव्वद पर्यंत अगदी व्यवस्थित व सुरळीत चालला. परंतु नंतर राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असल्याने कारखाना आर्थिक अडचणीत सापडला. आर्थिक अडचणीत सापडलेल्या साखर कारखान्याला सहकार महर्षी स्वर्गीय भास्करराव शिंगणे यांनी भरभरून मदत केली आणि कारखाना पुन्हा सुरू केला. परत कारखान्यावर अडचणी आल्याने त्यावर प्रशासक नेमण्यात आले. नंतर कारखाना सुरू करण्यासाठी डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी प्रयत्न केले आणि नंतर कारखाना सुरू झाला. कारखाना सुरू झाला, कामगारांचे प्रश्न ऐरणीवर आले. त्यांचे प्रश्न लवकर न सोडवल्या गेल्यामुळे कामगार संघटना आक्रमक झाल्या. कामगार संघटना आक्रमक होऊन त्यांनी आंदोलनाचे हत्यार उचलले. या आंदोलनाच्या अडचणीमुळे आणि शेवटी हा कारखाना एकदाचा बंद पडला. बंद पडलेल्या कारखान्याला परत शासनाने विक्री काढले. विक्री काढलेला कारखाना विधान परिषद सदस्य आमदार बबनराव चौधरी यांनी विकत घेतला. विकत घेतलेल्या कारखान्यावर सुरू करण्यासाठी काही अटी व शर्ती घालण्यात आल्या होत्या. साखर कारखाना मोडतोड करून पूर्ववत सुरू करण्यात यावा ही अट असल्याने या अटीला शेतकऱ्यांनी प्रखर विरोध केला. शेतकऱ्यांचा तीव्र विरोध असल्यामुळे या कारखान्याची विक्री रद्द झाली. नंतर काही दिवसांनी जालना येथील कोठारे यांनी हा कारखाना विकत घेतला.
त्यांनी या कारखान्यातील बरेच भंगार विकून टाकले असे मतदारसंघातील आणि स्थानिक जनतेकडून सांगण्यात येत आहे. कोठारी यांनी देखील हा कारखाना हलवण्याचा बराच प्रयत्न केला, परंतु कारखाना आहे त्याच ठिकाणी सुरू करण्यासाठी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन याला विरोध केला. या विरोधामुळे सरकारने पुन्हा हा साखर कारखाना ताब्यात घेतला. नंतर कालांतराने तीन वर्षापूर्वी कारखाना हा नगरच्या व्यंकटेश शुगर कंपनीला विकण्यात आला. कारखाना आहे त्याच ठिकाणी सुरू करतो असे त्या कंपनीकडून सांगण्यात आले. तुमचा उद्देश आणि हेतू काय आहे हा जनतेपुढे समोर येऊ द्या असे काही संघटनेकडून या कंपनीला विचारण्यात आले, तरच तुम्ही या कारखान्याला हात लावा. जर या गोष्टी स्पष्ट होत नसेल तर आम्ही या भागातील शेतकरी, ऊस उत्पादक, व्यापारी, जमीन मालक गप्प बसणार नाही. वेळ जर पडली तर आम्ही जन आंदोलन उभारू असा इशारा शेतकरी संघटनेचे नेते वामनराव जाधव यांनी दिला आहे. सिंदखेड राजा मतदारसंघातील जनता एकच विचार करत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एकूण सर्वच लोकप्रतिनिधी या कारखान्याच्या बाबतीत किती गांभीर्याने विचार करतात, गांभीर्याने विचार करून याकडे लक्ष किती प्रमाणात देतात याची चर्चा जनतेत होताना दिसत आहे. शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित आहे, याकडे कोणीच लोकप्रतिनिधी का लक्ष देत नाही असेही जनतेमध्ये या बाबतीत बोलल्या जात आहे. हा प्रलंबित प्रश्न लोकप्रतिनिधी किती दिवसात मार्गी लावतात हे देखील येणारा काळच ठरवेल. लोकप्रतिनिधी शेतकऱ्याप्रती किती सतर्क आहे, लोकप्रतिनिधी यांनी शेतकऱ्यांना आश्वासने देऊन चालणार का, त्यावर ठोस उपाययोजना का केली जात नाही याचा देखील या ठिकाणी जनतेमध्ये हा विषय चर्चेला जात आहे. केवळ आश्वासने देऊन चालणार नाही हा देखील विषय त्यावर ठोस उपाययोजना आणि निर्णय लवकर होईल का याची आपल्याला किती दिवस वाट पाहावी लागेल हे देखील लोकप्रतिनिधींनी समोर येऊन जनतेला सांगायला पाहिजे. हा कारखाना हा कारखाना सुरू करण्यासाठी अनेक आंदोलने झाली, परंतु प्रश्न काही मार्गी लागला नाही. आता शासन आणि प्रशासन यावर काय निर्णय घेतात याची उत्सुकता या मतदारसंघातील जनतेला लागली आहे. येणारा काळच सांगेल लोकप्रतिनिधी जनतेबद्दल किती सतर्क आहे, शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न लोकप्रतिनिधी किती आस्थेने सोडवतात याकडे सर्व जनतेचे लक्ष लागले आहे. शेतकऱ्यांचा अस्मितेचा असलेला हा साखर कारखाना लवकरात लवकर सुरू व्हावा, कित्येक वर्षापासून बंद पडलेला आहे. शासन व प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा साखर कारखान्याचा प्रश्न लवकरात लवकर सरकारने जर मार्गी लावला, हजारो युवकांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध होऊ शकतो आहे. तेच उद्योग या ठिकाणी सुरू करण्यात लोकप्रतिनिधींनी जर लक्ष दिलं हजारो युवकांना रोजगार निर्माण होऊ शकतो. याचा देखील लोकप्रतिनिधींनी गांभीर्याने विचार करायला हवा. या सर्व गोष्टी जनतेमध्ये चर्चेल्या जात आहे. आपल्याला हे बघावे लागेल, हा साखर कारखाना सुरू करण्यासाठी सरकार किती दिवसात निर्णय घेते आणि शेतकऱ्याचा प्रश्न किती दिवसात मार्गी लावते हे आपल्याला पाहावे लागेल.